KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नगर शिक्षण विकास मंडळाकडून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार. मुरुम, तारीख एकतीस. येथील नगर शिक्षण विकास मंडळ संचलित प्रतिभा निकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात कार्यरत असलेल्या प्राचार्य महानंदा रोडगे, प्राध्यापक डॉक्टर रमाकांत पाटील, सहशिक्षक कांत सोमोशी, शिवानंद पाटील यांचा सेवानिवृत्तीबद्दल संस्थेकडून सेवापूर्ती सत्कार सोहळा बुधवारी तारीख एकतीस रोजी प्रतिभा निकेतन विद्यालयात पार पडला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील होते. यावेळी उमरग्याचे गट शिक्षणाधिकारी शिवकुमार बिराजदार, संस्थेचे सचिव व्यंकटराव जाधव गुरुजी, जिल्हा मुख्याध्यापक संघटनेचे मानद अध्यक्ष एम डी देशमुख, अध्यक्ष सुरेश टेकाळे, पंचायत समितीचे माजी सभापती मदन पाटील, गोविंद पाटील, कोथळीचे सरपंच आप्पासाहेब पाटील, सुनील पुजारी, माजी नगराध्यक्ष रशीद शेख, देवेंद्र कंटेकुरे, दत्ता चटगे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कैलासवासी माधवराव काका पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बापूराव पाटील यांच्या हस्ते महानंदा रोडगे, रमाकांत पाटील, का सोमोशी, शिवानंद पाटील यांचा सहपत्नीक यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी एम डी देशमुख, महानंदा रोडगे, रमाकांत पाटील, शिवानंद पाटील आदींनी मनोगत व्यक्त केले. प्राध्यापक कल्याणी टोपगे, प्राध्यापक विश्वजित अंबर, प्राध्यापक अण्णाराव कांबळे, प्राध्यापक उमाकांत महामुनी, विवेकानंद पडसाळगे, अमोल गायकवाड, शोभा पटवारी, रेखा उन्नत आदींनी पुढाकार घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उल्हास गुरगुरे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक बसप्पा ब्याळे तर आभार संतोष सुरवशी यांनी मानले. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील कार्यकर्ते, पदाधिकारी, शिक्षक वृंद, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवकुमार बिराजदार म्हणाले की नवीन शैक्षणिक धोरणात काळानुरूप तंत्र कौशल्यावर आधारित अभ्यासक्रम आल्याने विद्यार्थी अधिकाधिक स्वावलंबी बनणार आहेत. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी व आवडीनिवडीनुसार शिक्षण घेता येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी व पालकांनी शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवला पाहिजे. या संस्थेने येथील कर्मचाऱ्यांना स्वातंत्र्य दिल्याने गुणात्मक व दर्जात्मक विद्यार्थी घडविले आहेत. सेवानिवृत्तीनंतर देखील सामाजिक क्षेत्रात शिक्षकांनी योगदान द्यावे अशी भूमिका त्यांनी यावेळी मांडली.
सध्या शिक्षणचं चाललंय काय आणि दुसऱ्या टप्प्यात मग आपल्या शाळा आणि सेवा गौरव सोहळ्याच्या प्रमुख अतिथी यांच्याबद्दल बोलणार आहे. आपण सर्वजण शिक्षणाबद्दल अतिशय जागरूक आहात. अतिशय रोजगार करून खाणाऱ्या कुटुंबापासून ते करोडपती आणि मोठ्या उद्योगपतीपर्यंत सर्वांना आपल्या मुला एवढं प्रिय काही नाही. आणि माणूस दोन ठिकाणी भावनिक असतो, एक दवाखान्याच्या ठिकाणी आणि शिक्षणाच्या ठिकाणी. तिथं तो फार विचार करत नाही, तिथं सगळं पणाला लावतो. दवाखान्यात गेला माणूस आणि एखाद्याचा जीव पणाला लागलाय तर तो विचार करेल का, जाऊ द्या साहेब. आणि तसंच शाळांच्या आणि शिक्षणाच्या बाबतीत पालकांचं आणि माणसांचं असतं, तो सर्व काही पणाला लावतो, तन मन धन देतो आणि आपली मुलं घडवतो.
आणि आता सर्वजण जाणता की शिक्षण, ज्या शिक्षण पद्धतीमध्ये आपण शिकलो, आता इथं सर्वजण ज्येष्ठ वयस्कर धोतर घातलेले, टोपी घातलेल्यापासून ते तरुण पालकापर्यंत सर्वजण आहेत. आपण जेव्हा शाळा बघत होतो तेव्हा शेणानं सारवलेल्या कुडाच्या झाडाखालच्या, आम्ही शिकत होतो तेव्हा एखादा मुलगा येत नसेल तर चार जण धरून त्याला उचलून शाळेत आणणारे. आताचं शिक्षण जर आपण बघितलं तर सर्व काही विद्यार्थी केंद्रित शिक्षण आहे. मुलांना प्रिय वाटेल, मुलांना छान वाटेल, आनंददायी वाटेल अशा पद्धतीचं शिक्षण सर्व शाळांमध्ये देण्याचा प्रयत्न शिक्षण विभागाचा आहे. आणि हे चार सत्कार मूर्ती सेवानिवृत्त झाले, कोणाची चौतीस वर्ष सेवा आहे, कोणाची बत्तीस वर्ष सेवा आहे. आता येणारा काळ असा आहे की कुणीही आपली सेवा पूर्ण करेल याची शाश्वती नाही. कारणच असं आहे की मशीन लर्निंग, आर्टिफिशियल इंटेलिजन्स की एवढं करिअर, व्यवसाय वेगानं बदलत चालले की कुठलाही व्यवसाय आता एकदा शिरला माणूस आणि शेवटपर्यंत कडेला जाईल असा शक्यता निर्माण त्याच्यामध्ये राहिलेली नाही. काळ वेगानं बदलतोय, त्या काळाचे आपण प्रतिबिंब आहात. शिक्षणमध्ये सुद्धा प्रचंड वेगाने बदल होत आहेत. दिल्लीमध्ये बसलेल्या एखाद्या चांगल्या शिक्षकाचा धडा आपण इथं बसून ऐकतोय. ट्युशन्स मोठ्या प्रमाणावर कॉर्पोरेट झालेले आहेत, शाळा कॉर्पोरेट झालेल्या आहेत. हे सर्व चालू असताना आपला जो शिक्षणकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे, आपल्या पाल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे, तो पण निश्चितच आपण बदलला पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी आपल्या मुलाला, मग तो आपला मुलगा असेल, आपला नातू असेल, पंतू असेल, भावाचा असेल, तर त्याच्यामध्ये पोपटपंची शिक्षणापेक्षा कोणतं तरी एखादं कौशल्य कसं विकसित होईल, त्याच्यामध्ये चांगले संस्कार कसे विकसित होता येतील याचा प्रयत्न आपल्याला करावा लागणार आहे. कारण मुलं बी ए एम ए करतात, भरपूर शिकतात, डिग्र्या घेतात, पण हाताला काम नाही, नोकरी नाही, अशी त्याची स्थिती निर्माण होते. कारण ही तसंच आहे, सर्वजण एकाच प्रकारचं शिक्षण घेत असतील तर नोकऱ्या मिळण्याची शक्यता नाही. अजूनही अनेक ठिकाणी चांगली माणसं मिळत नाहीत नोकरीसाठी, अशी नोकरी देणाऱ्याची तक्रार असते. आता सर्वजण आपण ग्रामीण भागात आहेत, सर्वजण सोयाबीनच आपण पिकवू लागलो तर सोयाबीनचा भाव कमीच होणार आहे. अगदी तसंच कुठल्याही क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त मुलं जर शिकू लागले तर त्यामध्ये बेकारी येणं क्रमप्राप्तच आहे. त्यामुळं मुलामध्ये वेगवेगळी कौशल्य येणं खूप गरजेचे आहे. म्हणून आपल्या सर्वांचं हे योगदान यामध्ये असलं पाहिजेच की आपल्या परिसरात असणाऱ्या, आपल्या जवळपास असणाऱ्या सर्व मुलामध्ये जमेल ते कौशल्य बाण त्याच्यामध्ये बाणवण्याचा आपल्या सर्वांचा प्रयत्न असला पाहिजे. मागील गतवर्षी काही वर्षापूर्वी याच व्यासपीठावर आपल्या शाळेमध्ये अटल लॅब आली होती आणि आदरणीय मोठे साहेब त्या कार्यक्रमाला होते. आपल्या शाळेमध्ये तालुक्यामध्ये पहिल्यांदा अटल टिंकरिंग लॅब आली होती की त्या लॅबचा मुलांना उपयोग वेगवेगळ्या वस्तू तोडणं, वेगवेगळ्या वस्तू जोडणं अशा स्वरूपाचा आहे. त्या लॅबचा उपयोग आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना होत आहे. आता येतो या संस्थेबद्दल बोलण्याचा मला मोह आवरत नाही की तालुक्यातल्या अनेक संस्था आम्ही पाहतो. जेव्हा जेव्हा शाळेवर भेटीला आम्ही जातो तेव्हा या संस्थेअंतर्गत नगर शिक्षण संस्था असो किंवा श्रमजीवी शिक्षण संस्था असो, त्या कोणत्याही युनिटमध्ये गेलं तर संस्था चालकाबद्दल प्रचंड तळमळ आणि आदरभाव तिथल्या शिक्षकांमध्ये कर्मचाऱ्यामध्ये दिसतो. याचं कारण आपण सर्वजण येथील कर्मचाऱ्यांना देत असलेली अतिशय चांगली वागणूक, त्यांना देत असलेलं स्वातंत्र्य हे निश्चितच त्या मागे आहेच. आणि त्याचबरोबर आता ज्या पद्धतीनं रोडगे मॅडम इथून रिटायर झाल्या, पाचवी पासून बारावी पर्यंत हे युनिट आहे, इथं हजारापेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेतात. एवढी मोठी जबाबदारी देताना एक महिला पार पाडेल का नाही असा प्रश्न निश्चितच मॅनेजमेंटच्या डोक्यात येऊ शकतो. पण इथलंच उदाहरण नाही, परवाच आदर्श शिक्षण संस्थेमध्ये आदर्श शाळेमध्ये तिथलं मुख्याध्यापकाचा पदभार असेल, त्याच्या अगोदरचा पदभार असेल, हे करत असताना आपल्या संस्थेमध्ये महिला, अल्पसंख्याक सर्वांना सेवा ज्येष्ठतेनुसार अतिशय मानाची संधी दिली जाते. हे आपल्या संस्थेचं निश्चितच खूपच ठळक दिसणारं काम आहे. तर आपल्या या संस्थेमध्ये इथं जे काम करणारे कर्मचारी आहेत, मुख्याध्यापक आहेत, त्यांच्यासाठी ही खूपच चांगली संस्था आपणाला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण जास्तीत जास्त चांगले विद्यार्थी या संस्थेच्या माध्यमातून घडवण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर आता येतो चार आपले जे सेवा गौरव मिळवणारे आपले कर्मचारी आहेत, इथले मुख्याध्यापक आहेत, प्राध्यापक आहेत, या चौघांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. मनोगतामध्ये संस्थेबद्दल ऋणभाव व्यक्त केला, आपल्या शाळेबद्दल ऋणभाव व्यक्त केला आणि त्यांना येणाऱ्या काळामध्ये खूप काही करण्याची संधी आता मिळणार आहे. ते समाजाला एक दिशा देऊ शकणार आहेत.
ते वेळ देऊ शकणार आहेत. त्या सर्वही चारही सेवागौरव प्राप्त पुरस्कार सन्माननीय सत्कार मूर्तींना मी मनातून शुभेच्छा देतो. त्यांनी येणाऱ्या काळामध्ये आपल्या कुटुंबाला वेळ द्यावा, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं आणि हे करत करत या संस्थेशी, शाळेशी किंवा आपल्या परिसरात जिथल्या जिथल्या शाळेशी आपणाला कनेक्ट होता येईल, शिक्षणाशी कनेक्ट होता येईल तिथं व्हावं आणि जास्तीत जास्त पद्धतीनं विद्यार्थ्यांना, समाजाला आपली दिशा देण्याचं काम करावं. या ठिकाणी मी अध्यक्षीय समारोप करताना एवढंच बोलू इच्छितो की आपण सर्वांनी मला बोलावलं, अध्यक्षीय समारोपाचा मान दिला, त्याबद्दल सर्वांचे मनातून आभार मानतो आणि हा अध्यक्ष म्हणून अध्यक्षांच्या परवानगीनं हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.